श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे महाशिवरात्री आणि उद्या शुक्रवारसुद्धा आहे आणि दुपारी बरोबर डॉट बारा वाजता आपल्याला आपल्या घरातून एक वस्तू बाहेर फेकायची आहे, ज्यामुळे घरातील नकारात्मकता, इडापिडा, दारिद्र्य, अलक्ष्मी बाहेर जाईल आणि घरामध्ये लक्ष्मी नांदेल आणि आपल्या घरामध्ये वर्षभर सुखसमृद्धी आणि भरभराटी कायमस्वरूपी वास्तव्य करेल. तर यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळेला दोष असतात आणि हे दोष नष्ट व्हावेत, आपल्या घराची प्रगती व्हावी, त्याप्रमाणेच आपल्या घरात कोणी ना कोणीतरी बाहेरचे लोक येत असतात. काही लोक जे आहेत तर ते चांगल्या भावनेने येतात, तर काही लोक जे आहेत तर त्यांची भावना आपल्याबद्दलची वाईट असते. तर अशा आपल्याबद्दल वाईट चिंतणाऱ्या लोकांमुळे सुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येत असते, घराला दोष लागत असतात. तसेच कधी कधी काय होत असतं की आपल्या घरामध्येही सदस्यांमध्ये कलह होतो, मतभेद होत असतात आणि त्यामधून सुद्धा निगेटिव्ह विचार आपल्या मनामध्ये निर्माण होतात आणि आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर यामध्ये वाढ होत असते. कधी कधी आपण रागामध्ये काहीतरी वाईट साईट बोलून जातो आणि यातून सुद्धा नकारात्मकता जी आहे तर ती निर्माण होत असते. घरामध्ये सतत संकटे सुरू आहेत, अडचणी सुरू आहेत आणि मग या अडचणी आर्थिक असू शकतात. घरात पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, घरातील कर्त्या व्यक्तींना सतत अडचणीचा सामना करावा लागतो. तरी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आता हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे तो म्हणजे दुपारी बारा वाजता आणि त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहेत ते म्हणजे काळे तीळ घ्यायचे आहेत. आणि काय करायचं आहे बघा, घरातील सर्व सदस्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याप्रमाणेच आपल्याला हा उपाय करताना एक गोष्ट पाळायची आहे, ते म्हणजे तुम्ही जेव्हा हा उपाय कराल तेव्हा तुम्हाला कोणाशीही बोलायचे नाही. आता या उपायासाठी तुम्हाला काळे तीळ घ्यायचे, काळेच तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ नसतील तर तुम्ही काळे उडीद घेऊ शकता, परंतु पांढरे तीळ वगैरे घेऊ नका. यानंतर आपल्याला लवंगासुद्धा घ्यायच्या आहेत आणि काळ्या मिऱ्यासुद्धा घ्यायच्या आहेत. यानंतर काय करायचं आहे तर तुम्हाला बारा चिमीट म्हणजे आपल्या चिमटीमध्ये जेवढे तीळ बसतील तर असं बारा वेळेला एका बाजूला काढून घ्यायचं आणि हे जे तीळ आहेत आणि त्यासोबत आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या आहेत, त्या आपल्याला आपल्या उजव्या मुठीमध्ये पकडायचं आहे आणि घरातील प्रत्येक सदस्यांना पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आणि त्यांच्यावरून तीन वेळेला आपल्याला घड्याळाच्या काट्याच्या दिशेत म्हणजे उजवीकडून डावीकडे तर अशा पद्धतीने समोर बसलेली जी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीच्या उजव्या बाजूकडून डाव्या बाजूकडे तर अशा पद्धतीने आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ओवाळून घ्यायचं आहे आणि बाजूला एका प्लेटमध्ये हे आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या व्यक्तीला तुम्हाला पूर्व दिशेलाच तोंड करून बसवायचं आहे. तुमचं तोंड पश्चिमेला असावं त्यानंतर याचप्रमाणे तीन वेळेला आपल्याला बारा चिमूट काळे तीळ आपल्या मुठीमध्ये घेऊन ते ओवाळून घ्यायचे आणि त्या पहिल्या प्लेटमध्ये जे आपण तीळ टाकलेले आहेत तर त्यामध्ये टाकायचं. असं जेवढे सदस्य आहेत तर तेवढ्या लोकांचं करायचं आहे. घरातील करती व्यक्ती जी आहे तर त्यांचे आवर्जून करायचं आहे आणि इतर कोणी सदस्य त्यांना जर हे पटत नसेल तर राहू द्या, फक्त तुम्ही कर्त्या व्यक्तीचं केलं तरी चालेल. आणि त्यासोबतच आपल्याला काय करायचं आहे तर अशाच प्रकारे तुम्हाला बारा चिमूट काळे तीळ, त्यामध्ये दोन लवंग आपल्या मुठीमध्ये घ्यायच्या आणि आपल्या देवघरावरून सुद्धा आपल्याला अशा प्रकारे तीन वेळेला ओवाळून घ्यायचं आहे आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. आणि यानंतर पुन्हा काय करायचं आहे तर आम आपला जो मुख्य दरवाजा असतो तर या मुख्य दरवाजावरून सुद्धा आपल्याला याच पद्धतीने आपल्या मुठीमध्ये बारा चिमूट काळे तीळ, दोन लवंगा घ्यायच्या, ओवाळून टाकायचं आणि त्यानंतर त्या प्लेटमध्ये टाकायचं. त्यानंतर एका मुठीमध्ये असेच तीळ आणि लवंगा घ्या. आपल्या घरातील सर्व भिंतींना, सर्व कोपऱ्यांना त्याचा स्पर्श करायचा आहे आणि यानंतर पुन्हा आपल्याला हे या प्लेटमध्ये टाकायचं आहे. अशा प्रकारे बरेचसे तीळ आपल्या त्या प्लेटमध्ये एकत्र जमा होतील. त्यानंतर सर्वांचं अशा प्रकारे आपल्याला नजर काढून झाल्यानंतर हे जे तीळ आहेत, लवंग आहेत तर त्या तुम्हाला त्या प्लेटमधून उचलायच्या आहेत. तुमच्या जर ओंजळीत बसत असतील तर ओंजळीत घ्या किंवा तुम्ही आहे असं प्लेटमध्ये घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि आपल्या घरापासून थोडंसं दूर जाऊन कोणीही ओलांडणार नाही तर अशा ठिकाणी आपल्याला हे टाकायचं आहे. जर तुम्हाला चौकामध्ये जर हे टाकणे शक्य झाले तर नक्की टाका, परंतु याचा कोणालाही त्रास होता कामा नये, कारण आपल्या घरातील सर्व नकारात्मकता यामध्ये शोषली जाते. त्यामुळे आपल्यातील नकारात्मकता दुसरीकडे जाऊ नये याची काळजी करून आपल्याला हे करायचं आहे. हे बाहेर टाकताना कोणाच्याही अंगावरती, कोणाच्याही अंगणात पडणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि हा उपाय करण्या अगोदरच आपल्याला घराबाहेर एक बादलीसुद्धा भरून ठेवायची आहे. जेव्हा आपण हे तीळ त्या बाजूला टाकून येऊ तर त्यानंतर घरी आल्यानंतर आपल्याला हातपाय धुवूनच आपल्या घरामध्ये प्रवेश हा करायचा आहे. तर असा साधा सोपा उपाय आहे. उद्या शुक्रवार आणि महाशिवरात्रीसुद्धा आहे, तर नक्की तुम्ही हा उपाय करा, ज्यामुळे घरातील अवदसा, अलक्ष्मी, इडापिडा जी आहे तर ती नष्ट होईल आणि वर्षभर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा जो सहवास आहे तर तो आपल्याला लाभेल. माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहील.